रत्नागिरी जिल्ह्यातील सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रात आपले भरीव योगदान देणारे कर्मवीर दादा इदाते यांचा पंचाहत्तरावा अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वोदय समाज ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित टेटवली आणि कर्मवीर दादा इदाते समरसता प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने चार जून रोजी संध्याकाळी टेटवली येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कर्मवीर दादा इदाते यांना शुभेच्छा देण्यासाठी खेड, दापोली आणि मंडणगड परिसरासह जिल्ह्यातून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधून खेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष बिपिनदादा पाटणे तसेच खेड तालुका पत्रकार संघाचे सर्वेसर्वा उत्तम कुमार जैन यांच्यासह विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि निरोगी उदंड आयुष्य लाभो अशा सदिच्छा देखील व्यक्त केल्या.